लोक वेगवेगळ्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देत आहेत. जर खरं तर पाहिलं तर प्रत्येक प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणून मनोज जरांगे पाटील मुंबईकडे जाताना जी जी लोक भेटतात त्या त्या ती ती लोक वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना समर्थन देतात आहे. लोणावळ्यामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी आहोत. या ठिकाणी जर पाहिलं तर तिथे एक वॅक्स म्युझियम आहे. त्या वॅक्स म्युझियम मध्ये जरांगे पाटलांचा एक मोठा असा पुतळा या ठिकाणी बनवलेला आहे. आपण तो पुतळा पाहणार आहोत. या ठिकाणी त्यांचा खूप मोठा असा पुतळा या ठिकाणी बनवलेला आहे जरांगे पाटलांचा. या ठिकाणी बरीचशी लोक पण आलेली आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. या ठिकाणी जर पाहिलं तर हुबेहूब असा त्यांनी तो पुतळा या ठिकाणी बनवलेला आहे. आणि या ठिकाणी बघा जो पुतळा आहे हा पुतळा जर पाहिला तर असा एक छानसा म्हणजे त्यांना समर्थनार्थ त्यांनी या ठिकाणी पुतळा बनवलेला आहे. आपल्या सोबत बोलण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे sharadpawar गटाचे तालुका अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आपण हा पुतळा बघितला, काय वाटतं आपल्याला? उद्या जरांगे पाटील मावळात येतात आणि काय तुमच्या भावना आहेत एकंदरीत मराठा आरक्षण?
हा पुतळा पाहिला तर आम्हाला असं वाटतंय की जरांगे पाटीलच इथं उभे आहेत का काय, आणि एवढा आनंद वाटला की आज मराठ्यांचं दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि जरांगे पाटील ज्यांनी मराठ्यांना एकत्र आणण्याचं काम केलं.
अच्छा.
आज मराठा आरक्षणासाठी का होईना, मराठा कधी एकत्र येत नाही, पण आज मराठ्यांना एकत्र आणण्याचं ज्यांनी काम केलं आणि त्या पुतळ्यांचं काम आज या ठिकाणी केलं गेलेलं आहे. खरोखर ज्या कारागिरांनी केलंय आमच्या मित्रांनी, त्यांना खरोखर धन्यवाद देणं तेवढं कमी आहे, कारण अशा व्यक्तीचं तुम्ही काम केलंय. त्यांनी मी विचारलं त्यांना तर 3 महिने गेले याच्यावर कारागिरी ती चालू आहे. आणि हा पुतळा पाहिल्यानंतर आम्हाला वाटलं की जरांगे पाटील इथं कधी आले, म्हणजे एवढा हुबेहूब पुतळा बनवलाय.
अरे वा.
त्यांची उंची, हाईट जर खालून तर वरपर्यंत पाहिलं तर त्यांनी केलेला पराधान केलेला पोशाख हा सेम सारखा आहे आणि एवढं चांगलं पुतळा बनवलाय.
पोशाख. अच्छा.
आज मराठ्यांचं दैवत म्हणजे तसं पाहिलं तर मराठा आरक्षणाचे त्यांना जनकच म्हणलं पाहिजे. ज्या प्रमाणे आम्ही आता चर्चा करता करता महाराज पण होते, तर त्यांच्याशी चर्चा झाली की ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलंय, तर हे जरांगे पाटीलांनी जे आज आरक्षणाचे जर कुठं जर उद्या हे झालं, आरक्षण मिळालं तर त्यांना जनक म्हणलं पाहिजे. आणि हे मराठा योद्धा आहे ज्याने आपलं घरदार संपूर्ण म्हणजे बाजूला सोडलंय आणि मराठ्यांसाठी गेले 1-1.5 वर्ष लढतोय, त्याच्या अगोदर पण लढत होते.
हो हो.
एवढं मोठं व्यक्तिमत्व आज मावळातून जात आहे. मावळ तालुक्यातले सगळी जनता त्यांच्यासाठी सज्ज झालेली आहे. आणि ह्या आमच्या मित्रांनी त्यांची काहीतरी एक वेगळी भेट द्यावी म्हणून त्यांचाच पुतळा बनवलेला आहे. मी अनेक त्यांचे पुतळे पाहिले आणि तीच पुतळे आज या ठिकाणी वेगवेगळ्या म्हणजे राजांचे पुतळे आहेत, अण्णा हजारेंचे पुतळे आहेत, वेगवेगळे आहेत, पण ह्या पुतळ्यामध्ये विशेष तेज आहे आणि ते त्या ह्या पुतळ्याच्या माध्यमातून जाणवतंय.
अच्छा.
जरांगे पाटील जर उद्या इथं आले तर त्यांना वाटेल की माझ्यासारखा दुसरा माणूस कुणी इथं आणून उभा केला का, अशा पद्धतीचा हे पुतळा आहे.
अनुभव केलेला आहे, पुतळा आहे
खरोखर अत्यंत चांगला पुतळा या ठिकाणी आमच्या मित्रांनी बनवलेला आहे, त्यांना खरोखर धन्यवाद देतो.
बनवलेला आहे. अच्छा. ज्यांनी हा पुतळा बनवला ते आपल्या सोबत आहेत. दादा, काय सांगाल? खूप सुंदर पुतळा बनवला, लोकांनी खूप तुम्हाला अप्रिशिएट करतात, काय सांगाल तुम्ही?
हे तर खरं माझी वडिलांची आयडिया, त्यांची कल्पना होती की समाजासाठी आपण काहीतरी वेगळं करावं.
बर.
आणि लोकांना कळावं की कोण होते जरांगे पाटील, पुढच्या येणाऱ्या पिढीला कळावं की आपल्यासाठी कोणी आरक्षणाचा लढा लढला. त्यासाठी आपण वडिलांचं म्हणणे होतं की आपण बाकी तर काही नाही, आपण आपलं म्युझियम असल्यामुळे आपण पुतळा बनवू शकतो त्यांच्यासाठी, समर्थन करण्यासाठी.
अच्छा, समर्थन करण्यासाठी. अच्छा, काय किती दिवस लागले पुतळा बनवायला?
साधारण तसं म्हणायला गेलं तर 6 महिने लागते का पुतळा बनवायला, पण आपण लवकरात लवकर 3 महिन्यात रात्रंदिवस एक करून आपण 3 महिन्यांच्या आत पुतळा बनवलाय.
अच्छा, एकंदरीत आता तुम्ही जसे मगाशी म्हटलात की समर्थनाचा हा तुम्ही पुतळा त्या ठिकाणी बनवलात, उद्या जरांगे पाटील या ठिकाणी येणार आहेत, काय ते इथं व्हिजिट करणार आहेत किंवा कशा पद्धतीने?
हो, नक्कीच ते व्हिजिट करणार आहे, कारण की आम्ही जेव्हा त्यांच्याशी भेटीला गेलो तेव्हा ते तयारच नव्हते पहिले पुतळ्यासाठी, पण त्यांना आम्ही तयार केलं की पुतळा तुमचा पाहिजेलच, कारण की पुढच्या येणाऱ्या पिढीला कळलंच पाहिजे तुम्ही ऐतिहासिक लढा लढताय छत्रपती शिवाजी महाराजांतून, आता तुम्ही तो इतिहास लढा लढताय आरक्षणासाठी, तर तुमची येणाऱ्या पुढच्या पिढीला कळावं म्हणून आपण पुतळा बनवतोय.
अच्छा, आता तुम्ही जर आता पुतळा जर पाहिला आपण तर हुबेहूब तो पुतळा तुम्ही उभारलेला आहे या ठिकाणी. काय नक्की म्हणजे हे बनवताना तुम्हाला काय अडचणी किंवा कशा पद्धतीने काय असं वाटतं?
अडचणी तर प्रत्येक पुतळा बनवता अडचण असती, तर आपलं ॲक्युरेट हवा, पण आम्ही एकदम रात्रंदिवस नीट एक करून बोललो, मनामध्ये सगळं हे करून आपण पुतळा बनवला.
नाही नाही, खरं तर आता जरांगे पाटील जर म्हटलं तर आता संपूर्ण महाराष्ट्रात लक्ष जरांगे पाटलांवरती आहे आणि एक मोठा व्यक्ती आहे तो, एकदम खूप मोठा असं व्यक्तिमत्व आहे.
हा.
तर हे मोठ्या व्यक्तिमत्वाचं जर आपल्याला हे बनवायचं म्हटलं, पुतळा जर बनवायचं म्हटलं तर त्या त्या पद्धतीचा त्याचा अभ्यास लागतो. तर हे सगळं जुळवून आणण्यासाठी आपण काय विशेष असं काय नियोजन केलं?
नियोजन तर आम्ही त्यांच्या इकडे पसूत म्हणून एक गाव आहे, पसूत यवतमाळच्या इकडं, त्यांच्या आम्ही सभेमध्ये तिकडे गेलतो. त्यांच्याकडे जाऊन आदल्या दिवशी आम्ही भेट घेतली, दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांचे फोटो वगैरे घेतले सगळे जाऊन, ॲक्युरेट त्यांचं मोजमाप घेतलं, कपड्यांची साईज, कपड्यांचे त्यांचे कमरचं माप, पर खाली बुटांपासून पर त्यांचे डोळे वगैरे, चेहऱ्याचे माप झाले, केसांचं माप झालं, सगळं त्यांच्या ॲक्युरेट ठिकाणी पर केस सॅम्पलपासून सगळं आणून आम्ही मेजर टू मेजरमेंट केलंय.
अच्छा, हा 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 म्हणजे सगळं त्याचा पूर्ण अभ्यास तुम्ही केलेला या ठिकाणी.
पूर्ण अभ्यास केलाय.
दादा, काय सांगाल तुम्ही, पुतळा पुतळा एवढा छान झालेला आहे सगळ्या या ठिकाणी.
एक ऐतिहासिक हा क्षण मानला जाईल आणि ह्या दृष्टीने जरांगे पाटील हे आमच्या नवोदितांचे आज प्रेरणास्थान बनलेले आहे. जसं माऊलींनी म्हटले, आज सोनियाचा दिन, वर्ष अमृताचा घन, अशा प्रकारचा उद्याचा दिवस आम्हाला हा मावळवासियांना हा उजाडणार आहे. आणि त्यांच्या प्रेरणेतून तरुणांना जी उत्स्फूर्त अशी प्रतिसाद मिळाला आणि भावना निर्माण झाली की आपलं कोणतरी वाली आहे. गेले राजकारणामधले 40 वर्ष ज्यांना करता आलं नाही ते आमच्या जरांगे पाटलांनी आज आम्हाला हा दिवस दाखवला आणि भगवंत करो त्यांना ह्या कार्यामध्ये यश मिळो आणि आम्हाला सर्वांना त्याच्यातून
काही दिवसात आरक्षण मिळालं पाहिजे.
आरक्षण मिळावं. धन्यवाद.
ओके, तर हे पाहिलं आपण की या ठिकाणी सर्व मंडळी या ठिकाणी हा पुतळा पाहण्यासाठी आले होते आणि अशा प्रकारे हा एक सुंदर असा एक देखणा पुतळा या ठिकाणी यांनी बनवलेला आहे म्हाळसकरांनी. आणि उद्या या ठिकाणी जरांगे पाटील स्वतः येणार आहेत हा पुतळा बघण्यासाठी, कारण की त्यांचा जाण्याचा जो मार्ग आहे तो हाच मार्ग असणार आहे. त्याच्यामुळे जरांगे पाटील या ठिकाणी येथील हा पुतळा पाहतील अशी या सर्वांची अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षा नक्की पूर्ण करतील. यांनी सांगताना सांगितलं की पूर्णपणे, कारण की जरांगे पाटील हे एक मोठं व्यक्तिमत्व आहे आणि त्या व्यक्तिमत्वाचा पुतळा बनवणं म्हणजे कोणत्याही प्रकारची छोटी चूक सुद्धा तिथं होणं अपेक्षित नाही, इतकं त्यांनी बारीकपणे अभ्यास करून हा पुतळा बनवलेला आहे. त्यामुळे जरांगे पाटलांना येत्या काळामध्ये लोकांना हा पुतळा आवडणार हे नक्कीच. त्याच्यामुळे येत्या काळात का होणार हे पाहणं जास्त महत्वाचं ठरणार आहे. टॉप न्यूज साठी मी Praful, Lonavala.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.